सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 162 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या दोन्ही चॅनलला भेट द्यावी. आता सासूबाईंनी हाक मारली तशी अर्जुनरावांनी बायकोभोवतीची मिठी सोडली आणि उठून बेडच्या खाली उतरला आणि मयुरीला हाक मारत म्हणाला, मयू अगं बाळ रडतंय, उठ ना. मग तीही उठली. आता तो चांगलाच लाजला होता. सासू देखत बायकोला मिठी मारायची म्हणजे केवढं मोठं धाडस. पण अर्जुनराव तसे भीडभाड राखणारातले नव्हतेच. ते तर मुळातच निर्लज्ज. इतरांनीच त्यांना पाहून डोळे बंद करायचे. आणि अर्जुन तिथून सटकण्यासाठी म्हणाला, मी जरा मॉर्निंग वॉक करून येतो हां, खूप दिवस झालं गेलोच नाही. असं म्हणून तो पळाला. आणि मयुरी मनात म्हणाली, खूप दिवस नाही तर लग्न झाल्यापासून तुम्ही मॉर्निंग वॉक पण नाही करत आणि एक्सरसाइज पण नाही केला, कारण सकाळी सकाळी उठू वाटत नाही ना बायकोच्या उबदार कुशीतून. मग आज बरं सुचलं यांना. पण तिला हे माहीत नव्हतं की रात्री तो पुन्हा तिच्याजवळ येऊन झोपला होता आणि हे आईनं पाहिलं म्हणून तो लाजून बाहेर गेला होता. मग बाहेर गेल्यावर बाबा म्हणाले, अर्जुन मी पण येतो, थांब, आपण दोघेही एकत्रच जाऊ. तू नवीन आहेस ना या एरियामध्ये, तुला रस्ते कळणार नाहीत. आता या सासरे बुवांना कुठं माहीत होतं की त्यांचा जावई जितका जमिनीच्या बाहेर आहे तितकाच जमिनीच्या आत आहे. त्याला काही माहीत नसणं हे अशक्य होतं. मग दोघेही सासरे जावई गेले मॉर्निंग वॉकला आणि बाबा हसून म्हणाले, मग कशी झाली झोप, छान झाली ना? तसा अर्जुन अजूनच ओशाळला. आणि आता आई मयुरीला म्हणाली, मयुरी अगं काय हे, काही भान आहे की नाही तुम्हा दोघांना? बाळाची काळजी नाहीच तुम्हाला असं वाटतंय मला. मयुरी म्हणाली, काय झालं? आई म्हणाली, अगं ते किती रडत होतं आणि तुम्ही दोघे एकमेकांना मिठी मारून झोपला होतात, जराही त्याच्या रडण्याचा आवाज नाही आला तुम्हाला? आणि ती म्हणाली, काय, कधी? मला तर काहीच नाही आठवत. आई म्हणाली, आत्ता घ्या, कसं होणार गं तुझं? अगं मगाशी किती रडत होतं बाळ आणि तुम्ही दोघे बेडवर, बाळाचे ओठ सुकले आहेत, त्याला भूक लागली आहे. आता मयुरीला आठवलं की रात्री तो आला असेल बेडवर आणि म्हणून आता सॉरी बाहेर सटकली, कारण आईनं पाहिलं हे त्यांना माहीत आहे. आणि तीही थोडी ओशाळली. आणि आई म्हणाली, अगं आधी 1.25 महिना तरी होऊ दे बाळाला, मग आहेच की आयुष्यभर नवरा आणि बायको. आणि पाळी यायच्या अगोदरच काही वेडं वाकडं करायला सुरू करू नका. आणि आता मयुरीला समजलं की वेडं वाकडं म्हणजे काय म्हणायचं होतं आईला. मयुरी म्हणाली, आई अगं तू समजते तसं काही नाही, रात्री बाळानं त्यांच्या अंथरुणावर सुसू केली, मग कुठं झोपणार ते? म्हणून मग मीच त्यांना म्हणाले की बेडवर झोपा, जागा आहे, त्यात काय बिघडलं गं?
मग आई म्हणाली, असं झालं होय, पण लक्षात ठेवा मी जे सांगितलं ते. आता तुम्हा नवरा बायकोच्या मध्ये आम्ही काय बोलणार, ते योग्य दिसणार नाही. आणि सारखी पाळत तर ठेवू शकत नाही ना तुमच्यावर रात्री अपरात्री. तुमचं तुम्ही भान ठेवून वागा, कारण तुझा नवरा कसा आहे हे तुलाच जास्त चांगलं माहीत आहे आणि तूही काही कमी नाहीस, त्यालाच साथ देत असतेस. आई असं म्हणाली आणि मयुरी थोडी चिडून म्हणाली, आई झालं का तुझं सुरू? आम्हाला कळतं कसं वागायचं ते, ते समजूतदार आहेत. तू पण ना उगीच पराचा कावळा करत असतेस. किती लाजले ते आणि गेले मॉर्निंग वॉकला. आई म्हणाली, मग चांगलंच आहे की, त्यात त्यांचाच फायदा आहे की. मयुरी म्हणाली, आता हा विषय इथेच थांबव, नाहीतर मी जाईन हं माझ्या माझ्या घरी त्यांच्यासोबत लगेचच. आणि आई शांत झाली आणि मनात म्हणाली, जावयाचा काही दोष नाही, माझी मुलगीच त्याला साथ देते, तर काय बोलायचं. आणि मग इकडे अर्जुन आणि बाबा वॉक करत करत फिरत होते. बाबा म्हणाले, अर्जुन तू रोज जातोस का मॉर्निंग वॉकसाठी? आणि अर्जुन बोलायला लागला, लग्नाच्या आधी जात होतो, एक्सरसाइज पण करायचो नियमित, पण आता रात्री उशिरा झोपलो की उशिरा जाग येते सकाळी आणि मग उठू वाटत नाही, असं तो बोलण्याच्या ओघात म्हणाला. आणि बाबा गालात थोडे हसले. मग दोघेही घरी आले. आता मयुरीचा नाश्ता चालला होता, अर्जुनचाही नाश्ता चालला होता. तो पोहे खात होता आणि ती डिंकाचे लाडू. त्याच्या पोह्यातली मिरची आणि लिंबू बघून तिच्या तोंडाला पाणी सुटलं आणि ती पोह्यांकडे पाहू लागली. अर्जुन म्हणाला, मयू इकडे काय बघतेस, तुझा तू डिंकाचा लाडू खा बरं. मयुरी म्हणाली, मला कंटाळा आलाय तेच ते खाऊन, आईला सांगा ना मला सुद्धा वेगळं काहीतरी द्यायला. अर्जुन म्हणाला, मागच्या वेळी काय झालं होतं माहीत आहे ना, भजी खाल्ल्यामुळे तू भजी खाल्ली आणि मी शिव्या खाल्ल्या. ती हसून म्हणाली, पण कोणी भजी चारली होती मला, तुम्हीच ना? आणि अर्जुन म्हणाला, म्हणून आता ती चूक मी पुन्हा करणार नाही. मयुरी म्हणाली, अहो पोहे हलके असतात पचायला, चालतील खाल्लं तर काही नाही होणार. असं म्हणून तिने तिचा डिंक लाडू त्याच्या तोंडात कोंबला. अर्जुन म्हणाला, मयू अगं तुझ्या कमरेची झीज झाली, माझ्या नाही. तुला अशक्तपणा आलाय, मग मला का चारतेस? मयुरी म्हणाली, बाळाला जन्माला घालून मला अशक्तपणा आला हे जरी खरं असलं तरी आता बाळाला सांभाळण्यासाठी तुम्ही सशक्त हवे की नाही, म्हणून खा तुम्ही पण डिंकाचे लाडू. आणि अहो एकतरी घास द्या ना प्लीज. आणि तो म्हणाला, Mayu only one bite, okay? ती म्हणाली ओके. मग त्यानं ते लिंबू पिळलेले पोह्याचा एक घास तिच्या तोंडात घातला आणि तिच्या जिभेवर त्याची चव रेंगाळली आणि म्हणाली, अहो अजून एक द्या ना. अर्जुन म्हणाला, मयू तुला काय सांगितलं होतं मी, फक्त एकच घास देणार हो की नाही?
आता नाही मिळणार परत तुला एकही घास, बाळाला काही झालं तर? ती म्हणाली, अहो नाही काही होणार, तुम्हीच म्हणता ना चांगल्या मनानं खाल्लं की काही नाही होत. ती त्याचे शब्द त्याच्यावर फिरवत म्हणाली. अर्जुन म्हणाला, पक्की मिसेस अर्जुन शोभतेस बरं का, मला माझ्या शब्दात पकडतेस, पण फक्त एकच घास मिळेल हां. आणि ती म्हणाली, अहो ती मिरची पण चारा ना, मला फार आवडते पोह्यातली मिरची. आणि मग त्यानं तिला मिरची चारली आणि ती खात खात म्हणाली, अर्जुनराव तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? आणि अर्जुन म्हणाला, तुझ्यावर प्रेम नाही तर मग काय गाढविणीवर प्रेम करतो का मी? आणि झक मारायला इथं आलोय का सगळा मान पान विसरून, जगाच्या चालीरीतीविरुद्ध जाऊन तुझ्या आईच्या हाताखालचा असिस्टंट झालोय आणि तुझा सेवक. फक्त प्रेम आहे म्हणूनच ना तुझ्यासाठी इतकं करतोय आणि वर तोंड करून विचारतेस तुमचं माझ्यावर प्रेम आहे की नाही म्हणून. ती थोडी हसली आणि म्हणाली, मग चारा ना मला आणखीन पोहे. अहो खरंच काही नाही होणार, पोहे हलके असतात, तांदळाचेच असतात की नाही, आणि बाळही आता 20 दिवसांचं होत आलं की. हो का? असं म्हणून अर्जुनने तिला आणखीन पोहे चारले आणि इतक्यात प्रीतीचा फोन आला. ती म्हणाली, ए दादू मला बाळ दाखव ना व्हिडिओ कॉलवर. अर्जुन म्हणाला, ए नाही गो, माझ्या बाळाचं ऑनलाईन दर्शन अलाउड नाही, माझ्या बाळाला नजर लागते आणि खूप रडतं ते, म्हणून मी आता पुन्हा असं करणार नाही, तू ये ना त्याला बघायला इकडेच. ती म्हणाली, दादू अजय नाहीत ना इथं आणि पाऊस पण आहे ना खूप, मी कशी येऊ सांग. अर्जुन म्हणाला, तुला बघायचं आहे का माझं बाळ? खूप इच्छा आहे तुझी? प्रीती म्हणाली, हे काय विचारणं झालं का दादू? अरे किती आतुरतेने मी वाट बघते त्या क्षणाची, जेव्हा मी तुझं बाळ माझ्या मांडीवर घेईन. मला त्याला डोळे भरून बघायचं आहे रे, पण बघ ना मुहूर्तच मिळत नाही. मयुरी वहिनी काय म्हणेल मला, एकुलती एक आत्या आहे बाळाची आणि अजून बघायला आली नाही. आणि मयुरी म्हणाली, प्रीती आधी तू तुझ्या मुलीची आणि तुझी काळजी घे. पाऊस आणि वारा भरपूर आहे, त्यामुळे अजिबात या दिवसात बाहेर पडू नका, बाळ काही कुठं पळून जात नाही. प्रीती म्हणाली, हो ग वहिनी कळतंय मला, पण माझी इच्छा आहे ना. मग अर्जुन म्हणाला, या रविवारी रेडी राहा, मी येतो तुला घ्यायला, काय चालेल ना? प्रीती म्हणाली, चालेल, पण दादू लगेच सोडशील ना परत? आणि अर्जुन म्हणाला, हो तर, तुला लगेच तुझ्या सासरी सोडतो परत, नाहीतर इथे कुठं थांबशील? एकतर ही माझी सासरवाडी आहे, मलाच कशीबशी जागा मिळाली आहे इथं, त्यात तुझी भर पडली म्हटल्यावर सासूबाई चिडतील ना आणि म्हणतील अख्खं वराडच घेऊन आला की काय सासरवाडीत राहिला.
आणि मयुरी म्हणाली, आई असं काहीही म्हणणार नाही, कळलं? उगीच काही ते भरवू नका तिच्या विरोधात प्रीतीच्या मनात. प्रीती तू ये ग आणि बघ स्वतःच आणि सांग माझी आई कशी आहे ती. तुझा दादू ना उगीच तिला पाण्यात बघत असतो. प्रीती हसली आणि म्हणाली, बरं वहिनी, येते मग मी दादूसोबत या रविवारी. आणि फोन ठेवून दिला. मग आज अर्जुन फॅक्टरीत गेला आणि सचिन म्हणाला, अर्जुन आपल्याला एका ठिकाणी जावं लागेल व्हिजिटसाठी. अर्जुन म्हणाला, परत चल, पण कुठं जायचं आहे? आणि सचिनने त्याला कुठं जायचं आहे ते सांगितलं. हा रस्ता जरा नवीनच होता. आणि मग दोघेही निघाले. अर्जुन आज ड्रायव्हिंग करत होता आणि ट्रॅफिक खूप होतं रस्त्यावर. अर्जुनची गाडी शिस्तीत होती, पण काही गाडीवाले उगीच घाई करत होते. दोन गाड्यांच्या मधून गाडी घालून गर्दी करत होते आणि रस्ता ब्लॉक करत होते. आणि एका गाडीची तर अर्जुनच्या गाडीला ओव्हरटेक करताना धडक होता होता राहिली, कारण अर्जुननं सावध राहून ब्रेक मारला वेळेवर म्हणून. आणि चिडून एक शिवी हसडून अर्जुन म्हणाला, याच्या आईला लावला टांगेवाला, हलकट आता धडकला असता, स्वतःही मेला असता आणि दुसऱ्यालाही मारलं असतं. याला बहुतेक याच्या घरच्यांनी ओवाळूनच टाकलाय, म्हणून जीवाची काळजी नाही, त्याचा जीव वर आलाय. पण जाऊन मर ना तिकडे म्हणावं, माझ्या गाडीला कशाला घासायला येतो. अर्जुन आता खूप चिडला होता. आणि सचिन त्याला शांत करत म्हणाला, जाऊ दे ना अर्जुन, काही झालं नाही ना. तू किती वेळेवर ब्रेक दाबलास बरं? म्हणून तर असल्या ट्रॅफिकमधून मी गाडी घेत नाही बाबा. तुझ्या इतकी सराईत गाडी चालवायला मला नाही जमत. आणि अर्जुन त्याच्यावर चिडत म्हणाला, तुझी प्रॅक्टिस व्हावी म्हणून तर तुला देतो ना मी सतत गाडी हातात. आता जितकी वर्ष पोरगं काढायला लावलीस तितकीच वर्ष गाडी शिकायला लावशील आणि तोंडात दात नसल्यावर तुझ्या हातात ड्रायव्हिंग लायसन्स मिळेल, हो ना? इतका स्लो लर्नर कसा रे तू? आता अर्जुन त्या गाडीवाल्याला सोडून सचिनवरच चिडला आणि पुन्हा 2च मिनिटात दुसरा गाडीवाला आला. पुन्हा त्यानं दोन गाड्यांच्या मधून त्याची स्कूटी घातली आणि पुढे निघून गेला. आणि त्याच्यावर अर्जुन चिडून म्हणाला, याला घरी जाऊन बायकोची साडी आणि बाळाची बाळूती धुवायची असतील बहुतेक, म्हणून इतकी गडबड करतोय बेना. जरा फट मिळाली की लगेच आय घालत आत शिरतात आणि तिकडून बाहेर निघतात, धीरच नाही कसला. आणि हे ऐकून सचिन हसत म्हणाला, अहो अर्जुनराव, जरा शांत शांत घ्या की. अर्जुन गिअर बदलत म्हणाला, शांत शांतच घेतोय, नाहीतर खाली उतरून दोन सणसणीत लावून दिले असते त्याच्या. अर्जुनला अशी बेशिस्त ड्रायव्हिंग केली की खूप राग यायचा. सचिन म्हणाला, अरे असते एखाद्याची गडबड. अर्जुन म्हणाला, कसली गडबड असते? घरी काही तान्हं पोरगं रडत असतं का जे त्याला पाजण्यासाठी इतका पळत असतो? आणि रस्ता स्वतःच्या बापाचा असल्यासारखं वागतात, दुसऱ्यांचा विचारच करत नाहीत.
अर्जुन फार चिडला होता आणि सचिन म्हणाला, कूल डाऊन अर्जुन, अरे सगळ्यांनाच जायचं असतं की नाही? आणि अर्जुन म्हणाला, मग मी काही इथं तंबू ठोकून राहायला आलो आहे की काय? माझी पण बायका पोरं वाट बघत आहेत घरी. मी घरी सुखरूप यावं म्हणून माझी बायको काळजी करत असते. आणि आपण कितीही व्यवस्थित चाला, पण या बेशिस्त साल्यांमुळं आपला उगीचच बळी जायचा. सारखे घासायला येतात. आणि सचिन त्याचा मूड ठीक करण्यासाठी पुन्हा त्याची चेष्टा करत म्हणाला, अर्जुन किती बायका आहेत रे तुला? अर्जुन म्हणाला, किती म्हणजे? तुला काही माहीत नाही का? का उगीचच वेड पांघरून पेडगावला जातोस? आणि आता सचिन शांतच बसला. या जमदग्नीच्या तोंडाला लागायला नको, नाहीतर दुसऱ्याच्या कर्माची सजा मलाच मिळायची, असं म्हणून सचिन शांत झाला. आणि आता गाडी शहरातून बाहेर आली आणि डोंगराळ भाग लागला. गाडी चढायला लागली. त्यानं गिअर चेंज केला की लगेच मग उतार सुरू झाला. मग पुन्हा गिअर चेंज आणि लगेच उतार, चढ, पुन्हा चढ लागला. आता आधीच चिडलेला अर्जुन आणखीन चिडला आणि म्हणाला, सचिन या क्लायंटला तू फॅक्टरीच्या ऑफिसला का नाही बोलावलं आपल्याच? यार आता हे सारखं चढायचं उतरायचं चढायचं उतरायचं कुठवर चालणार? आणि गिअरची काढ घाल करून कंटाळलो मी. सचिन हसून म्हणाला, ते तर तुझं आवडतं काम आहे की नाही, चढा उतरा काढा घाला. आणि आता कुठं जरा अर्जुनरावांची कळी खुलली आणि म्हणाला, तुझं काढणं घालणं थांबलं की नाही ते सांग आधी. सचिन हसला आणि विषय बदलत म्हणाला, अरे तो क्लायंट मला महत्त्वाचा वाटला आणि फायदाही वाटला त्याच्यासोबत डील करण्यात, म्हणून निघालोय आपण. अर्जुन म्हणाला, ठीक आहे, पण एक कॉल तरी लाव आपल्या भूतांना, खूप दिवस झालं मनमोकळं बोलणं नाही झालं. सचिन म्हणाला, पण आता दुपारी कोण असेल का अवेलेबल? अर्जुन म्हणाला, असेल ना एक तरी घोडा, तू लाव तरी. आणि मग सचिननं कॉल लावला आणि राहुल म्हणाला, अर्जुन राव अलभ्य लाभ. काय आली वाटतं आठवण अर्जुन तुला आमची? मला तर वाटलं की नक्की कोण बाळंतीण झाले, तुझी बायको का तू? साल्या फोनच करत नाही रे तू. आणि अर्जुन म्हणाला, बाळंतीण झालाय तुझा सासरा भाड्या. तसे सगळे हसायला लागले अभि सोडून. अर्जुन म्हणाला, माकडा मी बिझी होतो, पण तू तरी करायचा की फोन, का तू पण आयत्या बाजल्यावर बाळंतीण होऊन बसला होता? आणि हे ऐकून राहुल खूप खूप हसायला लागला.